My friend Sunil, हे आपले झाड बघितलं ना कसं आहे तर, हे असे बरेच झाड आपले असे फुल भरलेले आहेत.
हम्म.
आणि हा आता मोर कसा तयार झाला बघा ते, म्हणजे आता तो एकदम आता कणी टाकण्याच्या टायमावर आहे बरोबर.
ठेवू नका.
नाही,
हा बोला.
My name is Ibrahim Ismail Tokan from Panderi. I am a farmer since fifty years. I am do हा मी पन्नास वर्षापासून इथे.
म- मराठीत बोला, मराठीत. थांबा थांबा थांबा. मित्रांनो, आंब्याची मोहरेची सुरुवात झाली आहे. हे बघा, एक सुंदर प्रकारे मोहर आला आहे. हे बघा, फुलांसारखं एक हिरवागार. मित्रांनो, जानेवारी महिन्याची सुरुवात झाली आहे आणि बागेची साफसफाई शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. हे बघा, हे गवत पेटवलं आहे आणि एक एक आंब्याची बाग आहे. बागेमध्ये विहीर आहे आणि आता हे फवारणीचं काम चालू आहे. विहिरीतून या प्रकारे पाणी घेऊन ड्रममध्ये भरले जातात. हे बघा, हा मुलगा भरत आहे मशीनद्वारे. इब्राहिम काकाची बागायत. हे बघा, या प्रकारे नंतरला त्याच्यामध्ये औषध मिक्स करतात ड्रममध्येच आणि त्याच्यानंतरला फवारणी चालू होते आंब्यावर. या मशीनद्वारे फवारणी करतात. याच्यामध्ये खूप मनुष्यबळ लागतं मित्रांनो. हे बघा, हे जे नाही कामाची वस्तू असतात बागायतमध्ये ते पेटवले जातात आणि फवारणीची सुरुवात आता झाली आहे. मित्रांनो, एक कीड आहे. ही कीड आंब्याच्या मोहरला खाते आणि त्याच्यासाठीच फवारणी केली जाते. जेव्हा आंब्यावर मोहर येतो त्या टायमाला पहिलीच अशी फवारणी केली जाते, जेणेकरून हे जेवढे कीटक त्या मोहरावर बसले असतात ते मरून गळून जातात आणि मोहर चांगल्या पद्धतीने येतो. मित्रांनो, आंबा हा एक सरळ पद्धती नाही, खूप अवघड आहे. आपल्याला वाटतो का आंबा सहज झाडावर पिकतो आणि आपण खातो, तसं होत नाही. त्याला खूप कष्ट आहेत. हा, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? आज भरपूर दिवसांनी आपण भेटलो आज. मित्रांनो, आंब्याची सीझन चालू झाली आहे आणि आता आपण आंब्याच्या बागायतमध्ये आहेत. आपण कोकणातले मंडणगड तालुक्यामधल्या पंधरी गावामध्ये आहेत सध्याला. आणि ही आंब्याची बागायत आहे संपूर्ण पाठीमागे दिसत आहेत. ते आता आंब्याला मोहर जे बोलतात ती आता सुरू झाली आहे आणि खूप छान पद्धतीने मोहर आलेत. हे संपूर्ण बागायत हे आपले इब्राहिम काका, हे तुम्हाला माहिती असतीलच, तुम्ही ओळखताय त्यांना, तरीसुद्धा त्यांचा तुम्ही मी तुम्हाला परिचय करून देतो. काका हाय करा सगळ्यांना.
Hi, how are you people? Happy New Year, right?
मित्रांनो मित्रांनो हे आपले इब्राहिम काका ठोकन आहेत आणि हे त्यांची संपूर्ण वडिलोपार्जित जागा आहे, त्याच्यामध्ये खूप मोठी बागायत आहे. काका, आता आंब्याची सुरुवातच झाली आहे, बरोबर?
हा,
म्हणजे मोहरी याची माहिती द्या व्ह्युअर्सना तुम्ही, म्हणजे त्यांना समजेल सुरुवात कुठून कुठून होते आणि हे आपण आता बागायतमध्ये आलो आणि हे काय चाललंय, फवारणी वगैरे चालू आहे, ते का करतात, ते थोडी आम्हाला माहिती द्या व्ह्युअर्सना.
ठीक आहे, चालेल. हां, मी माझं नाव इब्राहिम इस्माईल ठोकन आहे आणि मी पंधीरचा रहिवासी आहे आणि मी एक शेतकरी आहे आणि माझं हे काम पन्नास वर्षापासून चालू आहे. ईश्वरनी शक्ती दिलेली आहे तो पण आपण काम करायचा हा आपली मनिच्छा आहे. आता ही आम्ही बागायत जी आहे, एकदा आमचे सीझन आटपल्याच्या नंतर आम्ही सफाई सुरू करा. प्रथम झाडावर त्याचा एक्स्ट्रा काय मंदुकरी त्याला म्हणतात ते होत असतात, त्यामुळे ते क्लिअर करतो. त्याच्यानंतर जून महिन्यामध्ये त्याला खत पाणी देतो. खत पाणी दिल्याच्या नंतर ऑगस्ट एंडला किंवा सप्टेंबर फर्स्ट वीकला आम्ही त्यांची स्वच्छता सुरू करतो कंपाऊंडाची. गवत वगैरे काढून टाकायचा. मग त्याच्यानंतर दुसरी दोन वेळा तरी सफाई होतेच. तर सप्टेंबरला सफाई आटपतो. त्याच्यानंतर मग आम्ही जो सुकतो गवत सुकतो त्या गवताला आम्ही जाळून पण टाकतो. आता मोर आलेला आहे, आता आमची फवारणी चालू आहे आणि तुमच्या आशीर्वादाने आमचा कंपाऊंड लागलेला आहे, फवारणी पण चालू आहे. ईश्वराशी आमच्यासाठी प्रार्थना करा की ईश्वर आम्हाला चांगला त्यांचा देण देव. ही झाडे म्हणजे आमचे आजोबापासून आहेत आणि ही झाडे म्हणजे एकोणीसशे वीस अठराशे वीसच्या अगोदरचे लाव आठ अठराशे वीस एकोणीसशे वीसच्या अगोदरचे झाडं लावलेले आहेत ते, आणि झाडं चांगली झालेली आहेत आणि आम्ही पण त्यातनं झाडाची भरपाई करतो, आणखी झा झाडे लावतो पण.
आता हे मोहरची सुरुवात झाली आहे, तर आता ह्याच्या पुढे आंबा कधी भेटेल त्याची थोडी माहिती द्या व्ह्युअर्सना.
आता हां आता एक आमचे म्हणजे दोन फवारणीचे डोस झाले, दोन तीन झाले समजा.
होय, आता
आता हां आता आणखी तर फवारणी होईलच, कारण त्या जम्प्स येतात, जंतू येतात, काय किरा मकोर येतो ना, त्यांनी मोहर खातात पण आणि ते कंपाऊंड खराब पण करून टाकतात.
बरोबर.
त्यामुळे फवारणीचे डोस आणखी दोन तीन होतीलच. त्याच्यानंतर ती कणी येण्याच्या कणीला वा वा वाचवायची असते आणि कणीच्या नंतर आंबाला आंबेला वाचवायची असते आणि तो आंबा मार्च एंडिंग पाहत आपला आंबा निघेल अशी आशा आहे.
आता हे सुरुवात झाली आता.
हा आता जो हा ही कणी इथे सुरू झाली, इथे सुरू झालेली आहे.
हो, छोटे दिसत आहेत ते.
या ही बारीक बारीक कणी इथे आहे, त्याच्याशिवाय इथे पण कणी आहे. हे तुऱ्याचे भरले गेले आहेत, इथे या साईडला या तुऱ्यावर पण कणी आहे, हे ना, ही बघा कणी, हे कणी सुरुवात झालेली आहे. हा आत्ताची पूर
हा आंबा मार्च पर्यंत आपल्याला भेटणार.
मार्च, हा मार्च एंडिंग बाद आंबा भेटायला पाहिजे.
बरोबर.
हा आणि हे सीझनमध्ये संपूर्ण जून पाऊस चालते. हा
होय, सीझन संपूर्ण जो पण एक जो पहिला आंबा आपण बोलतो कोकणातला, मार्च एंडिंगला म्हणजे एप्रिलच्या स्टार्टिंगमध्ये आपल्याला हा आंबा भेटू शकतो खायला.
हा तो हा तो एंडिंग मार्चला निघायला पाहिजे. हा हा खायला भेटेल, लोणचं करून खाऊ पण शकता.
<laughs> लोणचं खाण्यापेक्षा पिकलेला आंबा लोकांना भरपूर आवडतो, लोणचं तर खातातच.
बरोबर आहे.
तर एक पिकलेला आंबा म्हणजे एप्रिलच्या स्टार्टिंग नंतरला सुरुवात होईल याची.
हा हा एप्रिल नाही, एप्रिल महिन्यामध्ये खाऊच आपण आंबा
एप्रिल एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण पिकलेला आंबा आपल्याला भेटेल.
खायला भेटेल.
ओके मित्रांनो, आपण बघितले आता ह्या इब्राहिम काकाची आंब्याची बाग आहेत आणि आता एक मोहरची सुरुवात झाली आहे. साधारण शिमग्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचा लोणचा खायला भेटणारच आहे. आणि आंबे तुम्हाला पाहिजे असतील तर इब्राहिम काकाचा तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्यांचा फोन नंबर मी तुम्हाला खाली लिंकमध्ये देणार आहे. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून आम्हाला अवश्य सांगा. काका बरोबर ना?
बरोबर आहे.
तुम्हाला काय सांगायचं अजून?
काय नाही, आचारची ऑर्डर देऊ शकता.
<laughs> चला काका आता असं करा,
Okay, bye, see you next year, bye bye.
bye bye. हा असं ठेवा एक म्हणजे.